आज आपण बनवणार आहोत झणझणीत बटाट्याचा गावरान रस्सा, एक अशी रेसिपी जी तुम्हाला कधीच विसरता येणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम बटाटे पाण्यात भिजवून त्यावरील माती स्वच्छ काढून टाका आणि व्यवस्थित धुवा. बटाटे तसेच पाण्यात थोडा वेळ ठेवा, कारण लगेच त्याची सगळी माती निघणार नाही. थोडी माती बटाटे पाण्यात राहिल्यामुळे नंतर सुटणार आहे. सुरुवात करूया. आता मिक्सरमध्ये कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि हिरवी मिरची, त्याचबरोबर कोथिंबीर टाका. थोडा कढीपत्ता टाकला तरी चालतंय. ह्याची बारीक पेस्ट करून घ्या आणि पेस्ट करताना बघा हे जाडसर राहील वाटण, मग त्याच्यात थोडं पाणी ॲड केलं तर त्याची व्यवस्थित पेस्ट होणार आहे. कढईत तेल गरम करा, त्यात मोहरी, जिरं आणि कढीपत्ता घालून खमंग फोडणी द्या. आता फोडणी देताना बघा फोडणी झाली हे कसं कळेल तुम्हाला, तर कढीपत्ता तर लगेच चर्रचा आवाज येतो, पण जिरं मोहरी आहे ते पण थोडंसं उड्या मारायला लागतं. मग त्यावेळेस आपण बाकीची जी पेस्ट आहे ते आपण त्याच्यात घालणार आहोत. आता पेस्टमध्ये पाणी असणार आहे त्यामुळे लांबूनच ॲड करा, हाताची काळजी घ्या आणि ज्या साईडला तुमचा हात नाही आहे त्या अपोजिट साईडला पेस्ट ॲड करा, म्हणजे याचा जो धूर होणार आहे आणि तेल उडणार आहे ते तुमच्या हातावर नाही येणार. आता पेस्ट व्यवस्थित परतून घ्या आणि त्याचं पाणी आटल्यासारखं वाटू द्या. आता हे पाणी आटल्यावर कसं दिसतं तर हे असे बुडबुडे आल्यासारखं दिसतं, म्हणजे त्याला होल आल्यासारखे दिसतात. आणि ही स्टेज आल्यानंतर त्याच्यात थोडं तुम्ही हळद, लाल मिरची आणि मीठ ॲड करा, म्हणजे तुम्हाला जेवढं स्वादनुसार पाहिजे त्या हिशोबाने हे करून घ्या. आता बघा ह्या वाटणाचा किंवा ह्या मसाल्याचा कलर चेंज होत आहे, म्हणजे आपलं जे काय वाटण आहे ते व्यवस्थित बेस आहे तो रोस्ट होतोय आणि त्यालाच आपण आता एक छानशी आयडिया करणार आहे. आता आपण हे जे आपला मसाला रोस्ट झाला आहे त्याच्यात बटाटे ॲड करणार आहे. तर बटाटे ॲड करायच्या पहिले त्याला असं व्यवस्थित फोर्क असेल की त्यांनी असे त्याला होल करून घ्या. म्हणजे काय होणार आहे तर होल केल्यानंतर बटाटामध्ये पाणी, मसाले शिज जाणार आहे आणि बटाटा व्यवस्थित शिजणार आहे आणि त्याला रश्श्याचा जो फ्लेवर आहे तो पण येणार आहे. तर बघा तुम्ही कधी बटाटा खाल्ला असेल तर रस्सा व्यवस्थित असतो पण बटाट्याला फ्लेवर नसतो. तर मग हे असं केल्यानंतर बटाट्याला व्यवस्थित फ्लेवर येणार आहे. थोडा वेळ बटाटा असाच परतून घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडं पाणी ॲड करा. पाणी तुम्हाला पाहिजे तेवढं ॲड करा. हे तुम्ही एकदम पोप आणि रस्सासुद्धा करू शकताय किंवा व्यवस्थित हॉटेलला असते त्याची ग्रेव्हीसुद्धा करू शकताय. हे थोडा वेळ आता झाकून ठेवा आणि बटाटे शिजवून घ्या. आता बटाटे शिजायला किती वेळ लागतो तर बटाटे शिजायला अर्धा तास पण लागू शकतो, बटाटे शिजायला दहा मिनटं पण लागू शकते. कसं झाकून ठेवले आणि गॅस फुल केला तर लवकर होणार, गॅस कमी केला आणि झाकून नाही ठेवले तर वेळ लागणार. तर मग ह्याच्यासाठी एक आयडिया अशी आहे, बटाटे पाण्यात बुडतील एवढं पाणी ॲड करा आणि ते शिजवून घ्या. तुम्हाला नंतर पाणी आटवून त्याचं पाहिजे तेवढं वॉटर बॅलन्स तुम्ही करू शकता, पण बटाटे व्यवस्थित शिजायसाठी टॉपपर्यंत भरून घ्या. मला बऱ्यापैकी अंदाज आहे त्यामुळं मी कमीच पाणी घेतलं आहे. आता लास्टला बटाटा शिजला आहे का नाही कसं बघायचं तर बटाटा जो तुमचा उलत नसेल त्याला असं दाबून बघा आणि बटाटा जर व्यवस्थित शिजला असेल तर उन्हातलं लगेच जाणार आहे, नसेल तर मग ते हार्ड जाणार आहे. मग तुम्ही तो परत एकदा शिजवून घ्या. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन नवीन कसल्या रेसिपी बघायला आवडतील हे पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. तुमचा दिन शुभ राहो.